बार्शी कृषी उत्पन्न बाजार समितीचा आहे तो निकाल लागला आहे. आपल्याबरोबर जे आता माजी आमदार राजेंद्र राऊत आहेत. भाऊ, काय सांगाल, एक हाती सत्ता तुमची आलेली आहे बाजार कृषी उत्पन्न बाजारावर, काय प्रतिक्रिया पहिली?
निश्चितपणानं या ठिकाणी जो बार्शी तालुक्याचा विकास थांबल्याची भावना माझ्या तालुक्यातील जनतेच्या मनामध्ये निर्माण झाली होती, त्या दृष्टिकोनातून ही बाजार समितीची निवडणूक होत असताना तसं पाहायला गेलं तरी सहकारातली आमची अत्यंत कठीण परीक्षा होती आणि सहकारामध्ये यशस्वी होणं इतकं सोपं नाही आहे. परंतु या ठिकाणी आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली फडणवीस साहेबांनी या ठिकाणी विशेष लक्ष बार्शीवरती दिलं. शिंदे साहेब असतील, दादा असतील आणि खास करून जयाभाऊ गोरे यांनी विशेष या बार्शीमध्ये लक्ष घालून जे आमची काही विधानसभेला जे काही पराभव झालेला होता त्यामुळं जी थोडं सर्व कार्यकर्त्यांची जनतेची एक थोडी मानसिकता थोडी शांत झाली होती, त्याला प्रेरणा देण्याचं त्यांनी काम केलं आणि जनतेनेही या ठिकाणी आशीर्वाद देत असताना या बार्शी तालुक्याचा विकास व्हावा या दृष्टिकोनातून सर्वांनी आशीर्वाद दिलेले आहे आणि निश्चितपणानं भविष्यकाळामध्ये या तालुक्याचा विकास करण्याकरता अहोरात्र या ठिकाणी कष्ट मी घेतोयच आणि आणखीनही जास्त कष्ट घेऊन जो थांबलेला विकास आहे तो पुन्हा नव्या जोमानं आम्ही सुरू करू.
विरोधकांना एकही जागा मिळेल नाही, त्याबद्दल काय प्रतिक्रिया असणार आहे?
नाही, त्याच्याबद्दल मला काही बोलायचं नाही. मी कुठलीही माझी एखादी चूक माझ्या बार्शी तालुक्यावरती संकट येऊ नये याकरता मी दक्षता घेण्याचा निर्णय घेतलेला आहे, त्यामुळे मला विरोधकाबद्दल काही बोलायचं नाही.
असाच निकाल नगरपालिकेचा देखील होऊ शकेल का? नगरपालिकेचा निकाल देखील जवळ आलेला आहे, त्याबाबत काय सांगाल? अशा पद्धतीने तुम्हाला
नगरपालिका सुद्धा अत्यंत सकारात्मक असा निर्णय या ठिकाणी नगरपालिकेचा पण लागणार आहे.
या ठिकाणी जे पाहतोय की आपण बार्शी कृषी उत्पन्न बाजार समितीवर जे आहे ते माजी आमदार राजाभाऊ राऊत यांचे एक हाती सत्तानंतर त्यांनी विरोधकांवर तर बोलण्याची प्रतिक्रिया देण्यास टाळला असून या ठिकाणी जे आहे ते करमाळा नगरपालिकेचा निकाल देखील आमच्याच बाजूने लागेल अशी प्रतिक्रिया जी आहे ते माजी आमदार राजाभाऊ राऊत यांनी दिलेली आहे. कॅमेरामन विनोद हुमनाबादकरसह शीतलकुमार मोठे, TV9 Marathi, Barshi, Solapur.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.